प्रभाग क्रमांक 1 मधून राम भोईर यांना भाजपाची उमेदवारी. स्थानिक प्रश्नांवरील कामगिरीच्या आधारे पक्षाचा निर्णय, राम भोईर विजयी होणार. प्रभाग क्रमांक 1 मधून भारतीय जनता पक्षानं राम भोईर यांना पुन्हा उमेदवारी जाहीर केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागातील विविध समस्या जाणून घेऊन त्यावर उपाययोजना करण्यासाठी सातत्यानं काम करणारे कार्यकर्ते म्हणून भोईर यांची ओळख आहे, अशी माहिती पक्षाकडून देण्यात आली. प्रभागातील घरकुल योजनेचा दीर्घकाळ प्रलंबित असलेला प्रश्न सोडवण्यासाठी राम भोईर यांनी 300 घरकुलांचा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवून त्यास मंजुरी मिळवली आहे. लवकरच या घरकुलांचा लाभ वंचित घटकांना मिळणार असल्याचं स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. पाणी पुरवठा, रस्ते आणि वीज या मूलभूत सुविधांशी संबंधित प्रश्नांवर सातत्यानं लक्ष ठेवून आवश्यक कामांचा पाठपुरावा करून ती पूर्णत्वास नेल्याचं कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांची कार्यपद्धती आणि स्वच्छ प्रतिमा याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया मिळत असल्याचं निरीक्षण व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान प्रचाराच्या सुरुवातीपासूनच राम भोईर यांच्या उमेदवारीचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं विजयाची माळ गळ्यात पडणार असं दिसत आहे.
आता मी प्रभागात जात असताना प्रचारासाठी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी एवढा उत्तम प्रतिसाद मिळतो. प्रत्येकाच्या घरातला माणूस अशी मला वागणूक मिळते. आई असेल, ताई असेल, अशाप्रमाणे माझा भाऊ आला, माझा मुलगा आला, असा मला प्रतिसाद मिळतो. याचं कारण असं आहे की मी केलेल्या कामाची मला पावती मिळते. प्रत्येक माणूस सांगतो की रामनी खरंच आमच्या ठिकाणी आमच्यातला माणूस राहून आमच्याकडे पाण्याची व्यवस्था केली, रोडची व्यवस्था केली, लाईटची व्यवस्था केली, जी व्यवस्थेची गरज होती त्या सर्व व्यवस्था मी पूर्ण केलेल्या आहेत. तरीच आत्ता काही कामं राहिली असतील ती मी पुढील 5 वर्षात 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. कारण देशात सत्ता, राज्यात सत्ता आणि जिल्ह्यात सुद्धा आमची सत्ता आहे. त्यामुळे या सत्तेचा वापर कसा करायचा आणि याच्यातून कसा निधी येईल आणि माझा असलेला प्रभाग कसा सुसुफळ होईल याच्याकडे पूर्णपणे लक्ष देईन आणि माझ्याकडे राहिलेलं जे काम असेल ते 100% या 5 वर्षात पूर्ण करीन आणि पुढच्या 5 वर्षात काहीच काम राहणार नाही याची मी तुम्हाला गवाही देतो.